गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील वडेगाव स्टेशन येथे हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत ग्रामपंचायतच्या वतीनं तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. तर या तिरंगा रॅलीमध्ये स्वच्छतेचा संदेश देत वृक्ष लागवडीसाठी प्रोत्साहन देण्यात आलं. त्याचबरोबर सुंदर माझं गाव तथा सुंदर माझं अंगण या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन ग्रामपंचायतचे सरपंच श्रीकांत भीमराव लोणारे यांनी तिरंगा रॅलीच्या माध्यमातून केलं. या रॅलीत घराघरात, सामाजिक संस्थांमध्ये, गावातील किराणा दुकानांमध्ये व गावकऱ्यांमध्ये मोफत तिरंगे वाटप करून सर्वांना राष्ट्रीय उत्सवात सहभागी होण्यासाठी प्रेरित करण्यात आलं. देशभक्तीचा उत्साह वाढवण्यासोबतच स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाचे महत्त्व जनतेसमोर मांडण्यात आले. या उपक्रमात गावातील नागरिक, तिरंगा स्वयंसेवक, पर्यावरण दूत, महिला, विद्यार्थी, विद्यार्थिनी, त्याचबरोबर शिक्षक वृंद यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सर्वांनी एकत्रितपणे हर घर तिरंगा अभियानाचा संदेश समाजात पोहोचवण्यात मोलाचं योगदान दिलं. यावेळी ग्रामपंचायतचे पदाधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी, त्याचबरोबर गावातील शिक्षक, शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.